नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात वाटा पळवाटा. काका सतीश गोडघाटेंच्या घरी बसलेले आहे, काहीतरी ते वाचतायत. सोनलचा प्रवेश होतो. आता ही सोनल कोण? तर सोनल दासराव गुरुजींची मुलगी. खरं म्हणजे ती अर्जुनवर फार प्रेम करते हो. अर्जुनही तेवढाच तिच्यावर प्रेम करतो. पण कधीही दोघांनी आपापल्या प्रेमाची कधीही एकमेकांसमोर वाच्यता केली नाही. प्रेम कसं जपून ठेवावं मनातल्या मनात आणि डोळे भरून पाहावं त्याला, अशाच पद्धतीने दोघांनी जपलं. सोनल विचारते की काका काय वाचताय? काका म्हणतात की बुद्ध आणि धम्म त्याचा ग्रंथ वाचतोय, कारण मला आता जायचं आहे. मिलिंद नगरमध्ये बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं पारायण आहे. दत्ता भगत एक एक शब्द अत्यंत जाणीवपूर्वक वापरतात. पारायण हा शब्द खरं म्हणजे बौद्ध संस्कृतीमधला शब्द नाही आहे. तिथे पोथीनिष्ठा नाही आहे, तिथे ग्रंथप्रामाण्य नाही आहे. बुद्ध असं म्हणाले होते की मी सांगतो म्हणून माझ्यावर विश्वास ठेवू नका, एखाद्या ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका, एखादा मोठा दार्शनिक सांगतो म्हणून त्यावर विश्वास ठेवू नका. तर जी गोष्ट तुम्ही वाचली, ऐकली, पाहिली ती गोष्ट तुमच्या सत्सद्बुद्धीवर घासून तपासून पहा आणि जर पटली तर स्वीकारा. मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. हे बुद्धाचं तत्व होतं. आणि म्हणून जो ग्रंथ आहे, बाबासाहेबांनी विचार दिला होता की जो विचार आहे तो तुम्ही पटवून घ्या, तपासून घ्या, मगच स्वीकारा. म्हणून इथे पारायण होत नाही. त्या विचारांवरही शंका घेतल्या जाते, त्याचे अनेक पापुद्रे, अनेक अर्थ लावल्या जाते, उकलल्या जाते, संशोधन केल्या जाते. आणि जेव्हा ज्या काळामध्ये जी गोष्ट अधिक उपयोगी असेल, योग्य असेल, तीच गोष्ट स्वीकारल्या जाते. बाबासाहेबांनीही एक एक गोष्ट घासून पुसून तपासून नवा धम्म दिला आहे. आणि म्हणून पारायण हा शब्द बौद्ध संस्कृतीमध्ये नाही. मग दत्ता भगत पारायण शब्द का वापरतात? मुद्दाम करून वापरतात, कारण बाबासाहेबांनी दिलेली ती वचनं, दिलेली तत्व आज नष्ट होते आहेत. पुन्हा माणसं अंधश्रद्धेकडे वळते आहेत. अज्ञान आणि विज्ञान एकाच खिशामध्ये घेऊन जगते आहेत.
एकीकडे चंद्रावर जायच्या गोष्टी करते आहेत, पण दुसरीकडे अंधश्रद्धा जोपाते जोपासते आहेत. विज्ञानाने प्रगती केली असे आपण छाती ठोकून सांगतो. मित्रांनो, विज्ञानाने प्रगती केली असे आपण छाती ठोकून सांगतो आणि संगणकाचे उद उद्घाटन करताना कोपऱ्यात लिंबू मिरची टांगतो, लिंबू मिरची टांगतो. अज्ञान आणि विज्ञान, विज्ञान आणि अंधश्रद्धा माणसं कशी सोबत सोबत घेऊन जात आहे. आणि ज्या अज्ञानाला, ज्या अंधश्रद्धेला बाबासाहेबांनी नाकारलंय तीच अंधश्रद्धा पुन्हा माणसं जोपासू लागली आहेत. हा जणू काही विचार दत्ता भगत यामधून देतात, पारायण शब्दामधून ते देतात. म्हणजेच बाबासाहेबांचे अनुयायी सुद्धा आता पुन्हा देवधर्माकडे लागलेली आहेत, पुन्हा त्या जुनाट विचाराकडे लागलेली आहेत. हाही संकेत पारायण या शब्दामधून दत्ता भगत सुचवत तर नसतील ना? आणि मग लक्षात येतं मित्रांनो की मिलिंद नगरमध्ये जाळपोळ झालेली आहे, तिकडे ती शेवंता मरण पावलेली आहे, इकडे याला जेल झालेलं होतं अर्जुनला, तो सुटलेला आहे, पुन्हा तो नव्याने संघर्ष करतो आहे. मित्रांनो, इकडे आपल्याला मिलिंद नगरचा संघर्ष माहीत होता. या संघर्षामध्ये, या मोर्चामध्ये, या धरणांमध्ये अशा पद्धतीची जाळपोळ होऊ शकते आणि म्हणून दमानं घे हा सल्ला प्राध्यापक सतीश गोडघाटे नव्या पिढीला म्हणजे अर्जुनला देत होते. ते सांगत होते की जेव्हा चवदार तळ्याचा संघर्ष झाला तेव्हा तेव्हा त्या चवदार तळ्याच्या संघर्षाला विरोध करणारे वीस पंचवीस लोकच होते, काठ्या घेट्या घेऊन आले. आणि इकडे तर दलितांची मोठ्या प्रमाणात संख्या होती, मोठं संख्याबळ होतं, पण तरीही बाबासाहेबांनी त्या पंचवीस लोकांना मारलं नाही. हे लोक म्हणायचे की बाबासाहेब तुम्ही आवाज द्या, आम्ही यांना चिरडून टाकतो. पण बाबासाहेबांनी तो संघर्ष तिथे वाढवला नाही. या वीस पंचवीस लोकांवर त्यांनी हात टाकला नाही. त्या वीस पंचवीस लोकांनी या साऱ्या संघर्ष करणाऱ्या दलितांवर लाठीचार्ज केला, त्यांची अन्नाची नासधूस केली, सगळं विस्कळीत केलं, पण बाबासाहेबांनी पलटवार कधी केला नाही. सतीश गोडघाटे समजून सांगत होते अर्जुनला की पलटवार कधी केला नाही, का केला नाही, तर बाबासाहेबाला केवळ महाडचाच चवदार तळ्याचा संघर्ष करायचा नव्हता, तर लोकांची जम एकत्र होणारी जी चळवळ आहे ती जपायची होती, जोपासायची होती. आजच जर हे विघटित झाले, आजच जर आपण कायद्याच्या कचाट्यामध्ये सापडलो तर लोक एकत्र कसे होतील, संघर्ष संघ कसा निर्माण होईल. आणि म्हणून सतीश गोडघाटे अर्जुनला समजावून सांगत होते की नाही, चळवळ अशाने फुटून जाईल, लोक अस्ताव्यस्त होईल, लोक मरून जातील, लोक विघटित होतील. पण अर्जुन अर्जुन ऐकायला तयार नव्हता. कारण अर्जुनची ही पिढीच अशी की जे पाहिजे ते ताकदीच्या जोरावर घ्यायचं, हिसकावून घ्यायचं.
आपली न्याय्य मागणी जरी असली तरी ती न्याय्य संमत मार्गानेच मिळवायची, एवढी एवढा संयम मात्र अर्जुनमध्ये नव्हता. आणि म्हणून अर्जुन तशा पद्धतीने त्या मोर्चाला सामोरे जातो आणि मोर्चातून जे व्हायचं ते सगळं वाईट होतं. अनेक माणसं मारली जातात. जे पूरग्रस्त माणसं होती त्यांनाही जेल होतं. खरं म्हणजे ही पूरग्रस्त माणसंच संवर्ण होती, पण डोकी फिरलेली होती, माथी भडकवलेली होती. त्यांची मुलं जे आपले आईवडील आपले वडील जेलमध्ये आहे याची धग लागलेली त्यांची मुलं सतीश गोडघाटेच्या कॉलेजला येतात, कॉलेज बंद करण्याचा प्रयत्न करतात, अर्जुनला डिसमिस करा याची मागणी करतात. तिथले संवर्ण प्राध्यापकसुद्धा अर्जुनला काढून टाकावं याची मागणी करतात. संस्थापकांची बैठक भरते. डिसिप्लिन कमिटीमध्ये प्राध्यापक सतीश गोडघाटेसुद्धा असतात. गोडघाटे मात्र अर्जुनला सस्पेंड करण्यासाठी नकार देतात. म्हणतात की अर्जुन अजूनही त्याच्यावर गुन्हा सिद्ध झालेला नाही आहे, कोर्टामध्ये केस दाखल झालेली आहे. जोपर्यंत कोर्ट त्याला गुन्हेगार म्हणून समजत नाही तोपर्यंत तो गुन्हेगार नाही आहे आणि म्हणून तो गुन्हेगार समजून त्याला आपण कॉलेजमधून बाहेर काढू शकत नाही. तेव्हा मात्र मधलेच प्राध्यापक पुन्हा दुसरी प पळवाट काढतात. ते म्हणतात की तो अब्सेंट आहे, तो अब्सेंट आहे म्हणून त्याला डिसमिस करा. प्राध्यापक सतीश गोडघाटे म्हणतात की तोच एकटा अब्सेंट नाही आहे, अनेक विद्यार्थी अब्सेंट आहे, म्हणून त्यालाही त्या गोष्टीवरूनही काढता येत नाही. मित्रांनो, वाटा तेवढ्या पळवाटा. शेवटी सतीश गोडघाटेच्या घरी मोर्चा येतो. त्या मोर्चाला सतीश गोडघाटे उत्तर देतात. सतीश गोडघाटे थोडे नाराजही होतात की प्रकरण कुठे चाललं, काय चाललं. एका अर्जुनसाठी किती सामूहिक पद्धतीने त्याच्यावर दबाव आणला जातो. या चळवळीला दडपण्याचा किती किती लोक कशा कशा पद्धतीने प्रयत्न करतात याचाही त्याला अंदाज येतो. इथे मात्र अंदाज न घेणारा अर्जुन मात्र कचाट्यात सापडतो.